नमस्कार. चला, चिन्हांचे नियम हे प्रकरण चालू आहे आणि चिन्हांचे नियम या प्रकरणाचा आजचा आपला दुसरा भाग म्हणजे दुसरा व्हिडिओ आपण घेतोय. व्हिडिओच नाही, लेक्चर दुसरं आहे, ठीक आहे, असो. आणि या चिन्हांच्या नियमामध्ये प्रज्ञा, चला लवकर. चिन्हाच्या नियमामध्ये पुढं लक्ष द्या. या प्रकरणामध्ये दोन नियम तुम्हाला सांगितले, चिन्हांचे नियम, ठीक आहे. प्रकरणाचं नाव काय? चिन्हांचे नियम. याच्यामधले दोन नियम तुम्हाला सांगितले आणि जे दोन नियम सांगितले त्यावरती 50 उदाहरणं तुम्ही सोडून आणले. आज तिसरा नियम सांगणार आहे, एकदम सोपा आहे. त्या अगोदर कालचे दोन नियम रिपीट करू. दोन संख्यांमध्ये नियम क्रमांक 1 काय होता? नियम पहिला काय होता? पुढं लक्ष द्या. दोन संख्या जर दिलेल्या असतील, ओके, कुठल्याही दोन संख्या, बेरीज आणि वजाबाकीतला नियम सांगितला होता पहिला. कुठला? बेरीज ऑब्लिक वजाबाकी. हे दोनच चिन्ह जर त्या दोन संख्याला असतील तर काय करायचं? ओके, हे दोनच चिन्ह जर संख्याला असतील तर काय करायचं? इकडे लक्ष दे. नाव काय तुझं? हां, इकडे लक्ष दे. काल तुझं लक्ष नव्हतं म्हणतोय चुकायला, आता नीट ऐक. नियम काय सांगतो, पुरं लक्ष माझ्याकडे. तिकडं काय बी वाजलं, ढोल बी वाजला का तरी इकडं लक्ष द्यायचं फक्त. बोर्ड आणि मी, मग आवाज कानात गेले पाहिजे, ढोलचे नाही, कळलं का? हां, समोर लक्ष दे. बेरीज आणि वजाबाकी हे दोनच चिन्ह जर दोन संख्याला असतील तर काय करायचं? पुढं लक्ष द्या. दोनच चिन्ह. एक्झाम्पल पहिलं सांगतोय, -6 + 21 असं दिलंय. काय दिलंय? दोन्हीकडं भिन्न चिन्ह आहेत. भिन्न म्हणजे वेगवेगळे. ओके, भिन्न चिन्ह जर असतील तर काय करायचं? भिन्न वजाबाकी. नक्की बस डोक्यात गेला नियम तुमच्या. जर भिन्न चिन्ह असले तर काय करायची? 21 मधून 6 गेले, खाली किती राहिले? ओके, पण उत्तर आपलं संपलं नाही. नियम प्रकरणाचं नाव आहे चिन्हाचे नियम. चिन्हच दिलं नाही तुम्ही. पहिलं चिन्हाकडे लक्ष द्यायचं. बेरीज करायची का वजाबाकी एवढं तर कुणाला बी येत आहे. सारखे चिन्ह असल्यावर बेरीज, वेगवेगळे चिन्ह असल्यावर वजाबाकी, एवढं कुणाला येत आहे. पण उत्तर कधी? ज्यावेळेस प्रश्नात मोठ्या संख्येच्या आधी जर मायनस चिन्ह आलं, मोठ्या संख्येच्या आधी मायनस चिन्ह आलं तरच द्यायचं, कळलं? नाही तर द्यायचं. मग इथं द्यायचं का? का बरं? इथं काय झालंय? प्लस आलंय. इथं द्यायचं म्हणजे फायनल आन्सर आलं किती? 15. पुढचं गणित नीट लक्ष द्या. दुसरा एक्झाम्पल नंबर 2, -9 -17. ओके, दोन्हीकडं सारखे चिन्ह, इकडं गुलाबजांबू, इकडं बी गुलाबजांबू, दोन्हीकडं गुलाबजांबू. ओके, म्हणजे सारखे चिन्ह, इकडं गुलाबजांबू, इकडं रसगुल्ला, असं वेगवेगळे. मग वेगवेगळे असेल तर वजाबाकी, सारखे असतील तर दिसायलेत ना सारखे आहेत म्हणून? सगळ्याला दिसायलेत का? सारखेच आहेत का? कुणाल सारखेच आहेत का? सारखे चिन्ह असल्यावर काय करायचे? मग 17 आणि 9 यांची बेरीज केली. 17 आणि 9 यांची बेरीज तुम्ही म्हणलात म्हणून 26, मी बेरीज केलं नाही. आलं लक्षात? तुम्ही बेरीज केली. किती? 17 आणि 9 किती आलं? 26. उत्तर संपलं नाही. नियम अर्धाच वाचला. सारखे चिन्ह असल्यावर बेरीज करा. पण नियमात पुढं सांगितलंय दोन्हीपैकी एका म्हणजे मोठ्या संख्येच्या आधी वजा असलं की उत्तरात काय घ्यायचं? समजलं? आता कंप्लीट झालं, उत्तर आलं -26. ह्याला महत्व आहे चिन्ह द्यायला. कळलं? तिसरं उदाहरण पहा. तिसरं उदाहरण. ओके, -16 प्लस किती दिलंय तुम्हाला? 5 is equal to. वेगळे चिन्ह आहेत का सारखे चिन्ह आहेत? सगळ्याचे नंबर बरोबर आहेत चष्म्याचे, आहेत का? वेगळे दिसायले सगळ्याला, बरोबर आहे का? हां, वेगवेगळे चिन्ह आहेत. वेगवेगळे चिन्ह असल्यावर बेरीज करायची का वजाबाकी? भिन्न म्हणजे वेगवेगळे चिन्ह असेल तर वजाबाकी करा. 16तून 5 गेले, किती राहिले? 11 राहिले. ठीक आहे, पण इथं प्लस का मायनस? का दिलं मायनस? कारण मोठ्या संख्येच्या आधी वजा जर चिन्ह असलं की उत्तरात काय घ्यायचं? काय घ्यायचं? कधी घ्यायचं? मोठ्या संख्येच्या आधी वजा चिन्ह असेल तरच उत्तरात वजा चिन्ह घ्या. एक पैकी एक मार्क. पाठ झालं सगळं, आलं लक्षात? पुढं लक्षात घ्या. चौथं एक्झाम्पल पहा. चौथं एक्झाम्पल घेतोय तुम्हाला 9. ओके, -9 प्लस 18, उत्तर किती आलं? भिन्न चिन्ह आहेत म्हणून वजाबाकी होईल. 18तून 9 गेले, खाली राहिले 9. फक्त 9 उत्तर येईल, कारण मोठ्या संख्येला मायनस चिन्ह आहे का? नाही. आणि मोठीला जर मायनस नसेल तर उत्तरात मायनस घ्यायचं. नियम पहिला कळला. समान चिन्ह असतील तर बेरीज करा. समान चिन्ह असतील दोन्ही संख्याला बेरीज वजाबाकीमध्ये दोन्ही संख्याला जर सारखे चिन्ह असतील तर बेरीज करायची दोन्हीची, वेगवेगळे चिन्ह असतील तर वजाबाकी करायची. प्रश्नात मोठ्या संख्येच्या आधी वजा चिन्ह असेल तरच उत्तरात काय घ्यायचं ऋषिकेश? वजा. कळलं का? हा, चला नियम क्रमांक दुसरा. ओके, नियम दुसरा काय सांगताय पहा. नियम क्रमांक 2 तुम्हाला शिकवला होता. नियम कितवा? दुसरा. ह्याच्यामध्ये गुणाकार आणि भागाकार, गुणाकार आणि भागाकार. लक्षात आलं? हे कोपरानं नाक पुसणाऱ्याला कळतंय गुणाकार भागाकाराचा नियम. कळलं तुम्हाला? म्हणजे ज्याला काही कळत नाही त्यालाही कळते. गुणाकाराचं चिन्ह असल्यावर काय करायचा? भागाकाराचं चिन्ह असल्यावर ह्याच्यात काही विशेष नाही. तिसरी ओळ महत्वाची. गुणाकाराचं चिन्ह असेल गुणाकार करा. दोन संख्यांमध्ये भागाकाराचं चिन्ह असेल याच्या पुढचं महत्वाचं आहे, दोन संख्यांपैकी कोणत्याही एका संख्येला वजा चिन्ह असेल, काय म्हणतोय, दोन संख्यांपैकी कुठल्याही एका संख्येला वजा चिन्ह असलं की उत्तरात काय घ्यायचं? तेवढंच. हा, दोन्हीपैकी एका संख्येला वजा चिन्ह असेल तरच उत्तरात वजा घ्यायचं, बाकी कुठल्याच कंडिशनमध्ये वजा घ्यायचं. दोन्हीपैकी एका संख्येला वजा असेल तरच उत्तरात वजा घ्यायचं. काय जाधव, आलं का लक्षात? नक्की? हा, पुढं लक्ष दे. हा, पुढं पाहा, पुढं पहा. दोन्हीपैकी एका संख्येला वजा असेल तरच उत्तरात वजा घ्यायला सांगितलंय. मग पहिलं एक्झाम्पल, काल हे नियम लिहून दिलेत सगळ्याला, पाठ करायचे. पुढं लक्ष द्या, इथं दिलंय -4 गुणिले -6. ओके, दोन्हीच्या मध्ये कोणतं चिन्ह आलं? मग काय करणार? भागाकार, गुणाकार, सायचो. पण नुसतं 24 का? हो, यस, हो, नुसतं 24. पण का? कारण दोन्हीकडे वजा आलंय. आपल्याला काय सांगितलंय? एकाला वजा असेल तर उत्तरात वजा घ्या. इथं दोन्हीकडे वजा आलंय, घ्यायचं का? हा, घ्यायचं नाही. आलं का लक्षात? दुसरं एक्झाम्पल पहा, -12 गुणिले 8 उत्तर आलं. गुणाकाराचं चिन्ह काय करणार? गुणाकार. बारी आटी वजा घ्यायचं का? यस. वाय का घ्यायचं? दोन्हीपैकी एका संख्येला मायनस आहे, दोन्हीपैकी एका संख्येला मायनस आहे म्हणून उत्तरात मायनस. इथं लहान मोठी संख्या बघायची, गुणाकार भागाकारात लहान मोठी संख्या बघायची, हे फक्त बेरीजन वजाबाकीतच बघायची. बेरजेचं वजाबाकीचं जर असले चिन्ह त्याच्यात तर मोठ्या संख्येच्या आधी वजा आलं तर द्यायचं, पण गुणाकार भागाकारात दोन्हीपैकी एकाला आलं तर द्यायचं. आता इथं मोठी 12 होती, आता बघा इथं लहानला बी आलं मायनस चिन्ह तरी बी द्यायचं. उदाहरणार्थ इथं लिहिलं मी 16 गुणिले इथं लिहिलं -5. ओके, आता दोघांच्या मध्ये गुणाकारात चिन्ह आहे, 16 पंचे, पण नुसतं 80 का नाही, -80. वाय? कारण दोन्हीपैकी एका संख्येला वजा आलं 5ला, कळलं? एका संख्येला वजा आलं तर उत्तरात वजा, एका संख्येला वजा आलं म्हणून उत्तरात वजा, दोन्ही संख्येला वजा आलं उत्तरात दिलं आणि नाहीच वजा आलं तर द्यायचं, तेवढं तुम्हाला येत आहे. ओके, भागाकारामध्ये तोच नियम, पुढं लक्ष द्या, भागाकारामध्ये देखील तोच नियम आहे, समजलं? भागाकारात काय नियम आहे पुढं पहा. जर भागाकार करताय तुम्ही तर पहा, इथं तुम्ही समजा भागाकार करताय, इथं दिलंय 80. ओके, यानंतर भागिले मायनस किती दिलंय 5. समोर लक्ष द्या, आता 5 न काय करायचंय, 80ला भागायचे, उत्तर किती येईल? यास, 5 न 80ला भागलं, उत्तर आलं 16. ओके, पुढे लक्ष द्या, मग 16 उत्तर आलं, मायनस का प्लस?
का बरं? कारण एका संख्येला मायनस आलंय म्हणून. ठीक आहे, आलं का लक्षात? दोन्हीपैकी एका संख्येला मायनस आलं तर भागाकारात उत्तरात मायनस घ्यायचं. इथं समजा असं लिहिलंय मी 80, पुढं लक्ष द्या, भागिले 80 भागिले काय केलंय 16. ओके, पण मायनस 80 भागिले 16 केलं. आता परत 16नं भाग दिला 80ला, उत्तर किती आहे? 16 पंचे 80. आता वजा घ्यायचं का? का बरं? कारण दोन्हीपैकी एका संख्येला मायनस आहे म्हणून. समजलं? हे होते नियम. आता डोक्यात फिट झाले? काल इकडं बघितलं नाही म्हणून तुझ्या डोक्यात गेलं नाही. मी तीनदा तुला म्हणलं लेक्चरमध्ये समोर पा समोर पा, पण तू काय समोर पाहिनाच गेली, इकडं बघ तिकडं बघ, पुरे गणित चुकले. त्याच्यामुळे शिकवत असताना इकडं लक्ष द्यायचं, वहीत नाही. वहीत तर आपण आतापर्यंत नुसतं वहीतच खरडिलंय, डोक्यात काय घेतलं नाही घेतलं? हा, मान्य करताय, हुशार आहे तुम्ही. <laughs> असं चला आता तरी घ्या. ओके, नियम क्रमांक तिसरा, कन्फ्यूज व्हायचं नाही, नीट ऐका. नियम क्रमांक तिसरा काय? समान संख्या आणि समान चिन्ह असतील, बेरीज वजाबाकीतला हा नियम आहे. सारख्याच संख्या सारखेच चिन्ह असले तर काय करायचे? नियम क्रमांक 3. ओके, नियम किती आहे? तिसरा. पहा याच्यामध्ये काय दिलं, नियम क्रमांक 3 हा वापरला जातो बेरीज ऑब्लिक वजाबाकीमध्ये. बेरीज ऑब्लिक काय? वजाबाकीमध्ये. आता तुम्ही म्हणता पहिल्या नियमात सांगितलं तुम्ही मोठ्या संख्येच्या आधीचं चिन्ह द्या. ओके, मग सर मी एक उदाहरण देतो, द्या बरं मोठ्या संख्येच्या आधीचं चिन्ह -8 -8. काय करणार? समान चिन्ह आहे म्हणून काय करायची? सारखे चिन्ह असल्यावर बेरीज करायची. कळलं? समान चिन्ह असतील तर बेरीज. 8 आणि 8, आणि उत्तरात कोणतं चिन्ह घ्यायचं? प्रश्नात जे असेल ते चिन्ह उचलायचं आणि इथं घ्यायचं. कळलं? इथं मोठी संख्या आणि लहान संख्या काही नाही. मग असे जिथं संख्या समान आणि चिन्ह समान असतील त्या ठिकाणी बेरीज करा आणि प्रश्नात जे चिन्ह आहे ते उत्तरातल्या. पण प्रश्नात मायनस असेल तरच उत्तरातल्या, प्लस असल्यावर बी लिहिताना काय काय कळलं? प्लस असल्यावर लिहायची गरज. समजलं? बेरीज वगैरे समान संख्या आणि समान चिन्ह असतील तर. आणखी एक पॉईंट मला या प्रकरणात तुम्हाला सांगायचा आहे, तो एक सांगतो. समान संख्या व समान चिन्ह असतील, समान काय चिन्ह असतील तर काय करावी? बेरीज करावी. काय करावी? बेरीज करावी. समजलं? समान संख्या आणि समान चिन्ह असतील तर बेरीज करावी. समजलं? व प्रश्नात जर वजा चिन्ह असेल तर ते उत्तराला काय करावे? द्यावे. Do you understand? प्रश्नात जर वजा चिन्ह असलं तर ते उत्तरात द्यायचे. आता पुढं लक्ष द्या, याच्यामध्ये दुसरा एक पॉईंट आहे, नीट समजून घ्या. दोन गोष्टी आणखी सांगायच्या आहे प्रकरण संपायच्या आधी, शेवटपर्यंत डोक्यात ठेवायच्या. उदाहरणार्थ पुढं लक्ष द्या, इथं दुसरं एक्झाम्पल दिलं मायनस, पुढं लक्ष, मायनस नाही, मी लिहिलं 8 + 8, सारखे चिन्ह आहेत. काय काय जण म्हणते इथं चिन्हच नाही, जिथं चिन्ह नाही तो पॉझिटिव्ह नंबर असतो, म्हणजे प्लस असतो, कळलं? म्हणून दोन्हीकडे सारखे चिन्ह. 8 आणि 8 किती लिहिता तुम्ही? इथं चिन्ह देतात का? मी तुम्हाला त्याच्यामुळे इथं दिलंय, प्रश्नात जर वजा चिन्ह असेल तर ते उत्तराला द्यावे. इथं वजा चिन्ह एक प्रश्नात समान संख्या समान चिन्ह असेल तर काय करायची? बेरीज करायची. प्रश्नात जर वजा चिन्ह आलं ते उत्तरात लिहायचं. काय काय जण शून्याला बी चिन्ह देते. याच्या पुढचा पॉईंट काय सांगायचा मला, हे कळलं? हे कन्फ्युजन होतं. आता येईल तुम्हाला 50च्या पुढं उदाहरणं सोडवताना असे गणितं येतील, पुन्हा माझ्याकडे आला असतात, सर ह्याच्यात मोठी संख्या कुठे, म्हणून मी सांगितलं. हे कळलं? समान संख्यात समान चिन्ह आहे, बेरीज करा, प्रश्नात वजा आला उत्तरात द्या. ओके, तिसरं एक्झाम्पल पहा, -12 -12, उत्तर येईल मायनस. समजलं? दोन्हीकडे समान संख्यात म्हणून बेरीज केली, 12 आणि 12 24. तर आता दोन्ही सारख्याच आहेत म्हणून प्रश्नातलं वजा उत्तरात लिहिलं, कळला? आता त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला सांगतो, पुढं लक्ष द्या. महत्त्वाचा पॉईंट काय आहे? आता ओव्हरऑल सांगतोय हे. आत्ता मगाशी आपण भागाकाराच्या नियमामध्ये असं केलं, 80 भागिले मायनस किती केलंय? 16. ओके, तुम्ही इकडनं इकडे भाग देता, 16 पंचे 80, उत्तर किती आलं? -5. पण हेच जर उलटं असलं तर, उदाहरणार्थ इकडं 16 घेतले आणि इकडं 80 घेतले तर पहा, असं जर झालं तर काय करायचं? भागाकारात तुम्हाला असं जर उलटी कंडिशन आली, मी तुम्हाला सांगितलं तर उजव्या बाजूच्या नंबरनं डाव्या बाजूच्याला भागा, इथं उलटं भागावं लागेल. काय? डाव्या बाजूनं उजव्या बाजूला, 16 पंचे, इथं बी मायनस 16 पंचे 80. ओके, असं जर उलटं भागावं लागलं तर अंशात 1/5 करायचे. 1 छेद किती? 5, म्हणजे 16 1 16, 16 पंचे 80, म्हणजे 1 छेदात 5. आणि एका संख्येला वजा म्हणून उत्तरात काय घ्यायचं? वजा, असं लिहायचं. कळलं? परत एक एक्झाम्पल घेतो, पुढं लक्ष द्या. पाचवं, हा एक पॉईंट लक्षात ठेवायचा. उलटं जर भागाकार करावा लागला तर एक छेद छेदस्थानी घ्यायचा, तो आलेला भागाकार छेदात घ्यायचा. ठीक आहे. उदाहरणार्थ दुसरं एक्झाम्पल घेतो, 8. ओके, इथं काय घेतलंय? 8, इथं भागिले 72, -8 भागिले -72 बरोबर क्वेश्चन मार्क. आता काय करणार? 8 1 8 9 Do you understand? उत्तर काय आलं मग? 1/9. समजलं? उलटा भागाकार करावा लागल्यावर असं करायचं. परत एक एक्झाम्पल घेतो, सहावं उदाहरण, पुढं लक्ष द्या. हां, सहावं उदाहरण काय घेतलंय? समजा उदाहरणार्थ इथं दिलंय 14 भागिले -70 असं दिलंय. 14 भागिले -70. काय करणार? 14 एक 14 पंचे, म्हणजे उत्तर आलं आपलं 1/5. परंतु कसं? मायनस, कारण एका संख्येला वजा असल्यावर उत्तरात काय घेतात? गुणाकार आणि भागाकाराचं चिन्ह दिसलं, एका संख्येला वजा दिसलं की उत्तरात वजा घ्यायचे. कळलं? कोणाला काय डाऊट आहे का? दोन गोष्टी तुम्हाला आज समजल्या. पहिली गोष्ट म्हणजे समान संख्या समान चिन्ह असतील तर काय करायची? बेरीज करायची. प्रश्नात वजा आलं तर उत्तरात वजा घ्यायचं. दुसरा नियम, भागाकारात उलट्या जर संख्या आल्या तर ते अंश छेद अपूर्णांकात लिहायच्या. आलं लक्षात? अंश आणि छेद रूपात अपूर्णांकात लिहायच्या. हा पॉईंट तुम्हाला समजलाय. आता चिन्हाच्या नियमाचा एकही पॉईंट नाही समजला असं झालं नाही पाहिजे. Do you understand? Okay. <clears throat> पा तर पॉज कर. पा.